नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास मोहिते, पायनर कंपनी प्रतिनिधी. आज दिनांक आहे 27 नोव्हेंबर 2025. आज आपण सिरसगाव इथे पीक मळणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. आपल्या प्रगतशील शेतकरी पुंजाराम भाऊ इंगळे, राहणार शिरसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तर याच्याकडून सर्वप्रथम आपण याचा परिचय जाणून घेऊ आणि पीक मळणीचा जो पायनर कंपनीचा P3524 variety त्यांनी लावलेली होती, त्याच्याकडून जाणून घेऊ की या वाहनाबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे. दादा, आपला परिचय द्या.
माझं नाव पुंजाराम हरिभाऊ इंगळे, राहणार सिरसगाव ग्रह, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9420148441.
तर साधारणतः किती गुंठ्यामध्ये तुम्ही लावलेलं होतं पायनर कंपनीचा P3524?
हे मी 15 गुंठ्यात लावलं होतं.
15 गुंठ्यामध्ये लावलं होतं. 3524च वाण लावलं तुम्ही?
हा, 3524.
15 गुंठ्यामध्ये तुम्हाला एकूण उत्पन्न किती आलं?
एकूण आलं हे <clears throat> 16 quintal 60 kilo.
16 quintal 60 kilo. हे वाण लावून तुम्ही समाधानी आहे?
एकदम समाधानी आहे.
आणि येणाऱ्या हंगामामध्ये तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना की जास्तीत जास्त हे वाण लावायला पाहिजेत का नाही लावायला पाहिजे?
शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे हे वाण. हे वाण एकदम चांगलं आहे आणि याचं लेंडर जरी बारीक असलं तरी याच्यामधलं जे उत्पन्न ते चांगलं आहे.
चांगलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पायनर कंपनीचा P3524चा आज पीक मळणीचा कार्यक्रम होता सिरसगाव आगळ इथे. दादांना 16 क्विंटल किती? 16 16 क्विंटल 60 किलो उत्पन्न आलेलं आहे.
60 किलो.
तर माझी अशी विनंती आहे की येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त तुम्ही पायनर कंपनीचा P3524 लावावा. धन्यवाद.